नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी एक अत्यंत महत्त्वाची बातमी. मित्रांनो, आता राज्य सरकारने प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत दीर्घकाळ प्रलंबित असलेल्या नुकसान भरपाईचं वितरण सुरू केलं. यावेळी पहिल्यांदाच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे म्हणजेच डी बी टी पद्धतीने या पद्धतीचा वापर करून हे पैसे थेट लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हस्तांतरित केले जात आहेत. या नवीन व्यवस्थेमुळे आता भ्रष्टाचार रोखण्यासोबतच वितरण प्रक्रियेतही गती आणि पारदर्शकता येण्याची अपेक्षा आहे. आता शेतकरी मित्रांनो, या उपक्रमाअंतर्गत राज्यातील एकूण पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना थेट आर्थिक मदत मिळणार आहे. सरकारने या टप्प्यात एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांचं वितरण केलेलं आहे. या रकमेमध्ये खरीप हंगाम दोन हजार तेवीसमधील नुकसानीसाठी आठशे नऊ कोटी रुपये आणि रब्बी हंगाम दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीसच्या नुकसानीसाठी एकशे बारा कोटी रुपयांचा समावेश आहे. या आधी देखील ऐंशी लाखांहून अधिक शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांची भरपाई ही वितरित करण्यात आली होती, जो या योजनेच्या यशाचा दाखला आहे. शेतकरी मित्रांनो, आता गेल्या वर्षी दोन हजार तेवीसच्या खरीप आणि रब्बी पिकांच्या हंगामात महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक आपत्तींचा सामना करावा लागला. यामध्ये अतिवृष्टी, गारपीट, दुष्काळ आणि कीड रोगांमुळे मोठ्या प्रमाणात पिकांचं नुकसान झालं. शेतकऱ्यांनी योग्य वेळेत आपले अर्ज सादर केले असले तरी भरपाईच्या वितरणात लक्षणीय विलंब झालेला आहे. या विलंबाचे मुख्य कारण असे होते की राज्य सरकारने विमा कंपन्यांना आपला वाटा असलेला एक लाख अठ्ठावीस हजार सत्त्याण्णव कोटी रुपयांचा प्रीमियम हा वेळेवर भरलाच नव्हता. हा प्रीमियम तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी जमा झाल्यानंतरच भरपाई वितरणाची प्रक्रिया गतिमान झाली. आता शेतकरी मित्रांनो, डायरेक्ट डी बी टी ट्रान्सफर प्रणालीचा अवलंब केल्याने शेतकऱ्यांना अनेक याचे फायदे होणार आहेत. सर्वप्रथम या पद्धतीमुळे पैशाच्या व्यवहारात पूर्ण पारदर्शकता राहते आणि रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होते. यामुळे मध्यस्थांच्या हस्तक्षेपाची शक्यता नाहीशी होते आणि भ्रष्टाचारावर नियंत्रण ठेवता येते. शेतकरी मित्रांनो, आता या भरपाई योजनेचा शेतकरी समुदायावर व्यापक सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. गेल्या हंगामातील नुकसानीमुळे आर्थिक संकटात सापडलेले शेतकरी आता त्यांच्या कर्जाची परतफेड करू शकतील आणि पुढील पिकांच्या तयारीसाठी गुंतवणूक करू शकतील. या आर्थिक मदतीमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि ते पुन्हा एकदा शेतीकामात पूर्ण मनाने गुंतू शकतील. यामुळे राज्याच्या कृषी उत्पादनावरही सकारात्मक परिणाम होण्याची शक्यता आहे. शेतकरी मित्रांनो, आता प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत डी बी टी प्रणालीद्वारे नऊशे एकवीस कोटी रुपयांचं वितरण हा महाराष्ट्रातील एक ऐतिहासिक क्षण ठरला.
या योजनेमुळे न केवळ आर्थिक मदत मिळेल तर शेतकऱ्यांच्या सरकारी योजनांवरील विश्वासही वाढतो. भविष्यात अशाच प्रभावी योजनांची अपेक्षा शेतकरी बांधव करतात, ज्यामुळे शेतकरी समुदायाचे जीवनमान उंचावण्यास मदत होईल. एकंदरीत शेतकरी मित्रांनो, आता या योजनेला शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञांकडून चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. अनेक शेतकरी नेत्यांनी या निर्णयाचे स्वागतही केलं आणि सरकारच्या या पारदर्शक धोरणांची प्रशंसा केली. तथापि काही शेतकऱ्यांनी भविष्यात अशा विलंबांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी अधिक कडक व्यवस्था करण्याची मागणी देखील केली. एकूणच हा निर्णय शेतकरी समुदायासाठी एक सकारात्मक संदेश देतो आणि त्यांच्या सरकारवरील विश्वासाला बळकटी देतो. शेतकरी मित्रांनो, आताच जसं की केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांच्या माध्यमातून पिक विमा वितरण नऊशे एकवीस कोटी रुपयांचं करण्यात आलेलं आहे, तेही डायरेक्ट डायरेक्ट डी बी टी प्रणालीमार्फत. तर मित्रांनो, तुम्हाला अजूनही तुमच्या खात्यामध्ये पिक विमा आला नसेल तर आता पुन्हा पिक विमा दोन हजार बावीस ते पिक विमा दोन हजार चोवीसपर्यंतचा पीक विम्याचा दुसरा टप्पा वितरण बाकी आहे आणि या दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या प्रत्येक शेतकरी बांधवांना हा पिक विमा रक्कम त्यांच्या खात्यामध्ये नक्कीच जमा होणार आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीनच असाल, पहिल्यांदाच आले असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित अशाच नवनवीन अपडेट आम्ही तुम्हा सर्वांकरिता घेऊन येत असतो. पुन्हा भेटूया, धन्यवाद.